आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
नमस्कार, आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या नव्या सरकार समोरील आव्हाने. देवेंद्र फडणवीस यांचं महायुतीचं सरकार तर स्थापन झालं, परंतु या सरकारसमोर काय आव्हाने आहेत, हे सरकार चालवणं या मुख्यमंत्र्यांना किती अवघड जाणार आहे? कारण आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये अल्पमतातलं सरकार चालवणं जेवढं अवघड आहे तेवढं बहुमतातलं सरकार चालवणं सुद्धा अवघड आहे. एकंदरीत आपण जर संख्येचा विचार केला तर 232 आमदार ह्या महायुतीमध्ये यांनी एकत्र जमवलेले आहेत आणि या 232 आमदारांना जवळपास 43 मंत्रिपद यांना द्यायची आहे. ही सगळी कसरत देवेंद्र फडणवीस कशी साध्य करतात हे आपल्याला बघायचं आहे. या मंत्रिमंडळासमोर काय आव्हान आहे? कारण सरकार स्थापन होण्याच्या अगोदर, निवडणुकीच्या अगोदर महायुतीने जो आपला जाहीरनामा तयार केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये ज्या काही त्यांनी आपल्या गोष्टी सांगितल्या त्या आता त्याची पूर्तता करत असताना सरकारची कशी दमछाक होणार आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. कारण एकेका मुद्द्याकडे जर आपण विचार केला तर ह्या महाराष्ट्र शासनाच्या आता चालू असलेल्या सरकारपुढची आव्हानं काय आहेत हे आपण बघणार आहोत. आपण पाहत होतो की गेल्या महिनाभरापासून आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून हे नाराजी नाट्य पाहतो. शेवटी एकदाच हे नाराजी नाट्य संपलं. महाराष्ट्राच्या पटलावर देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणून तो पुन्हा आला आणि पुन्हा एकदा ते तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आता हे नाराजी नाट्य संपलेलं आहे. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती झाली आहे. उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री म्हणून आपल्याला महाराष्ट्राला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. परंतु हे सरकार चालवत असताना या तिन्ही पक्षाच्या सर्व आमदारांना एकत्र घेऊन आपल्याला हे सरकार चालावं लागणार आहे यांची जाण त्यांना आहे. यांच्या समोर भरपूर आव्हान आहेत. आपण पाहूयात या सरकारसमोर काय आव्हान आहेत. सगळ्यात अगोदरचं सगळ्यात मोठं आणि महत्वाचं आव्हान या सरकारसमोर असं आहे तो म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार. आपण सोशल मीडियावर दररोज पाहतो की ह्या मंत्रिमंडळ ह्या मंत्र्यांची वर्णी लागणार, ह्या आमदाराची मंत्रिपदी वर्णी लागणार, असे संभाव्य नावं आपल्या समोर येत असताना सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे की ही मंत्रिपद कोणाला दिली जाणार आहेत. कारण आपण जर पाहिलं तर सगळ्यात जास्त आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्यानंतर शिवसेना जे की एकनाथ शिंदे साहेबांच्या जास्तीत जास्त आमदारांना या ठिकाणी मंत्रिपद पाहिजेत. त्यानंतर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षालाही या ठिकाणी जास्तीत जास्त आमदार पाहिजेत. त्यामुळं हा आमदार मंत्रिपदांचा जो तिढा आहे तो मंत्रिपदाचा तिढा ह्या प्रत्येक आमदारांना घेऊन, त्यांना विश्वासात घेऊन या तिन्ही पक्षाच्या नेत्याला सोडवावा लागणार आहे. त्यामुळं अगदी 2 ते 4 दिवसामध्ये आपण पाहतो की जवळपास 16 तारखेला हिवाळी अधिवेशन जाहीर होण्याची शक्यता आहे आणि ह्या 16 तारखेच्या पूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार करणं गरजेचं आहे. त्यामुळं आता तिन्ही पक्षांमध्ये खलबत चालू आहेत की कुठल्या आमदाराला कुठलं मंत्रिपद दिलं पाहिजे, जातीय सलोखा कसा राखला पाहिजे, वेगवेगळ्या राज्यातून पक्षाच्या बळकटीसाठी संघटनेसाठी तिथलं मंत्रिपद कसं काम करणार आहे, मग ते विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रतिनिधींना मंत्रिपद देऊन त्या ठिकाणी आपलं संघटन वाढवण्याची स्पर्धा या तिन्ही पक्षामध्ये लागलेली आहे. तर सगळ्यात मोठा यांच्या समोर हा सर्वांमध्ये समतोल राखणे हा सगळ्यात मोठा प्रश्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समोर आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार, मंत्रिमंडळातल्या सर्व आमदारांमध्ये समतोल राखणं हा विषय झाल्यानंतर प्रभावी खाते ही कुणाला मिळणार हा सुद्धा एक विषय आहे. कारण प्रत्येकांना वाटतं, जसं की गृहमंत्री पदावरून आपण पाहतो सोशल मीडियावर चर्चा चालू आहे की एकनाथ शिंदे गृहमंत्री पदावर अडकले, त्यांना गृहमंत्रीपद पाहिजे. खरंच या बातम्या सत्य आहेत का? एकनाथ शिंदेला गृहमंत्री व्हायचं आहे का? की गेल्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये माननीय एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना गृहमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसांकडे होतं. अगदी त्याच न्यायाने आता उपमुख्यमंत्र्याला हे गृहमंत्रीपद द्यावं अशी एकनाथ शिंदे गटाची मागणी होत आहे कदाचित. परंतु भाजप हा गृहमंत्रीपद सोडायला तयार नाही अशाही बातम्या ऐकतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काय तथ्य आहे हे आपल्याला 1 ते 2 दिवसामध्ये कळणार आहे. त्यामुळे सगळ्यांची सदस्यांची मनधरणी आणि मर्जी राखणं हे आता या तिन्ही मंत्र्यासमोर समोरचा आव्हान आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट होती की आता महाराष्ट्र आता थांबणार नाही अशी टॅगलाईन भारतीय जनता पक्षानं व महायुतीने दिलेली आहे की हे सरकार 3.0 मध्ये काम करत असताना आता महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्राचा विकास थांबणार नाही, परंतु हा महाराष्ट्र अजून समोर नेण्यासाठी भारतीय जनता पक्षाने जो जाहीरनामा दिला होता आज त्या जाहीरनाम्याची पूर्तता करण्यासाठी लोकांच्या नजरा या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या ह्या जाहीरनाम्याकडे लागलेल्या आहेत. काय होता जाहीरनामा पुन्हा एकदा आपण पाहूयात. जाहीरनाम्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट होती लाडकी बहीण योजना. अनेक ठिकाणी असं बोलल्या जातं की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या सरकारचं पुनरागमन हे लाडकी बहीण योजनेमुळेच झालं. या लाडक्या बहीण योजनेचा जो 1500 रुपये प्रति महिना हप्ता लाडक्या बहिणीला दिला जायचा तो जाहीरनाम्यामध्ये 2100 रुपये दिला जाईल असा जाहीरनाम्यामध्ये लिहिलं होतं. पण असा जर आपण विचार केला तर राज्याच्या तिजोरीवर याचा खूप मोठा ताण पडणार आहे आणि कदाचित ह्या गोष्टी कधीपासून अंमलबजावणी होणार आहे, काय असणार आहे लाडकी बहीण योजनेचं नवं स्वरूप आणि जाहीरनाम्यातली सगळ्यात पहिली अट, सगळ्यात पहिली हा त्यांचा विषय होता की लाडकी बहीण योजनेला आम्ही 1500 ऐवजी आता 2100 रुपये देऊ. या मागणीकडे महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणीचं लक्ष आहे. निश्चितपणे भाजप व महायुतीचं सरकार ही मागणी कशी पूर्ण करते हे आता आपल्याला पाहायचं आहे. त्याच्यासमोर चा विषय येतो शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभावाचा विषय आहे. भाजपनं महायुतीनं तर जाहीरनाम्यामध्ये भरपूर मोठ्या गोष्टी सांगितल्या की शेतकऱ्यांना हमी भाव मिळणार, शेतकऱ्यांना एवढा भाव आम्ही वाढवून देणार की गेल्या सरकारपेक्षा आम्ही जास्त पद्धतीनं तो भाव देणार. पण निश्चितपणानं हा जाहीरनामा आता कुठेतरी अंमलबजावणीसाठी त्यांच्या हातात आलेला आहे. पूर्ण बहुमतात हे सरकार आलेलं आहे आणि जर शेतकऱ्याला न्याय दिला तरच हा महायुतीने दिलेला शब्द खरा ठरेल आणि हा जो आपण म्हणतो की जगाचा पोशिंदा शेतकरी आहे तो खऱ्या अर्थानं सुखी होईल. त्यानंतर विषय होता महाराष्ट्रामध्ये मोठमोठे उद्योग उभारण्यासाठी जाहीरनाम्यामध्ये खूप मोठ्या घोषणा झाल्या. एकीकडे महायुतीच्या सरकारवर आरोप केला जातो की इथले उद्योग गुजरातला पळवले जातात, दुसऱ्या राज्यामध्ये मोठमोठे उद्योग जातात, परंतु देवेंद्र फडणवीस सरकार समोर एक सगळ्यात मोठं असं आव्हान राहणार आहे की महाराष्ट्रामध्ये नवनवीन उद्योग उभारून इथं जे बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे त्याच्यावर कुठंतरी अंमल आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांना काम करावं लागणार आहे. त्यानंतर 25,000 महिलांना पोलीस दलामध्ये या ठिकाणी समावेश करण्याचं सुद्धा जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं होतं. महिला सुरक्षा विषयक हे खूप महत्वाचं धोरण भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं होतं. देवेंद्र फडणवीस सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये 25,000 महिलांना या ठिकाणी नवीन पोलीस भरतीमध्ये भरती करणार असल्याचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलं होतं. या सुद्धा आश्वासनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा पुन्हा विषय येतो शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा. कारण सरकार सत्तेत येण्यासाठी जनतेला जी काही त्यांनी जाहीरनाम्याच्या माध्यमातून आपली जी वैशिष्ट्य सांगितली होती त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं एक वैशिष्ट्य होतं की शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं जाणार आहे. मग आता संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी पुन्हा एकदा या देवेंद्र फडणवीस सरकारकडे आशेनं आशेनं डोळे लावून बसलेला आहे की खरंच शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार का, कारण जाहीरनाम्यामध्ये तर आपण सांगितलं होतं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. त्यानंतर शेतकरी सन्मान योजनेमध्ये जे 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात तो आता वाढून 15,000 रुपये वर्षाला देण्याचं या सरकारनं जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं होतं. ह्या प्रत्येक गोष्टीला आता सरकारला मान्य कराव्या लागणार आहेत. या सर्व गोष्टी ज्या जाहीरनाम्यामध्ये होत्या त्या पूर्तता कराव्या लागणार आहेत. कारण महाराष्ट्रातल्या जनतेने ही जी बंपर मेजॉरिटी महायुती सरकारला दिली, आज एकीकडे ईव्हीएम घोटाळा लोक म्हणतात, परंतु वास्तविकता अशी आहे की महायुतीचे नेते म्हणतात की हे महायुतीवरचं प्रेम आहे, हा महायुतीच्या जाहीरनाम्याचा कारनामा आहे. कारण त्यांनी सांगितलं होतं की ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक घटकाला न्याय दिला जाईल, महाराष्ट्र आता थांबणार नाही म्हणून देवेंद्र फडणवीस वारंवार सांगतात. तर या सर्व गोष्टी जेव्हा प्रत्यक्षामध्ये ते करतील तेव्हा निश्चितपणाने महाराष्ट्र थांबणार नाही असं आपण म्हणूया. त्यानंतर सगळ्यात मोठी त्यांची घोषणा होती की वृद्धांना 1500 रुपयावरून 2100 रुपये ते पेन्शन करणार आहेत.
ही सुद्धा त्यांनी जाहीरनाम्यामध्ये नोंद केलेली गोष्ट होती. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवणे हा सुद्धा या जाहीरनाम्यामधला एक ठळक मुद्दा होता. आज आपण पाहतो की तेलांच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत, दुसरीकडे शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही आहे, परंतु ही सगळी स्थिरता, या जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याची कमाल सुद्धा या सरकार पुढे आहे. त्यांनी जाहीरनाम्यात तशा घोषणा केलेल्या आहेत. 25 लाख रोजगारांना निर्मिती करणार हा सुद्धा एक मुद्दा होता. कारण आपण पाहतो की महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणाचे लोंढे परराज्यामध्ये जात आहेत, कामासाठी ही लोक इकडे तिकडे फिरत आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये मोठा उद्योग उभारणे हे सुद्धा एक आव्हान या 3.0 देवेंद्र फडणवीस सरकार पुढे राहणार आहे. त्यानंतर महिलांना 10 लाख व त्यानंतर महिन्याला 10 लाख, विद्यार्थ्यांना 10,000 विद्यावेतन देणार ही सुद्धा एक मोठी घोषणा देवेंद्र फडणवीस सरकारने केलेली होती. आता तीही त्यांना अंमलबजावणी करावी लागणार आहे. अंगणवाडी आशा सेविकेचं मानधन 15,000 रुपये महिना करण्याचं आणि त्यांना विमा संरक्षण देण्याची सुद्धा घोषणा ही महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये होती. आता आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांचा खूप मोठा यापूर्वीही मोर्चा झालेला आहे. पुन्हा ह्या रस्त्यावर उतरू नयेत ह्याचीही काळजी घेणं आता सरकारचं काम आहे. आणि आपल्या जाहीरनाम्यात सांगितल्याप्रमाणे प्रति महिना 15,000 रुपये आशा वर्कर्स आणि अंगणवाडी ताईंना त्यांना द्यावे लागणार आहेत, हे सरकारनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये घोषित केलेलं होतं. 2027 पर्यंत 50 लक्ष लखपती दिदी तयार करण्याचं जाहीरनाम्यामध्ये त्यांनी घोषित केलेलं होतं. हे सुद्धा उद्दिष्ट त्यांना पूर्ण करावं लागणार आहे. एकंदरीत निवडणुका येतात जातात, परंतु जाहीरनाम्यामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्यांची पूर्तता होते का हा बघणं सुद्धा खूप महत्वाचा भाग आहे. आणि ह्या जाहीरनाम्यामध्ये काय दिलं होतं ह्यावर इथल्या सामान्य लोकांचं लक्ष आहे. निश्चितपणे आज महाराष्ट्रातल्या जनतेनं लाडकी बहीण योजना असेल, बेरोजगारांना देत असलेलं आपण आश्वासन असेल, या सगळ्या गोष्टीकडे पाहून महायुतीला भरभरून मतदान दिलेलं आहे आणि आज हे पूर्ण बहुमतातलं सरकार सत्तेत आलेलं आहे. आता फक्त आपल्याला एवढंच पाहायचं आहे की महायुतीनं दिलेल्या हा जाहीरनाम्यातल्या किती गोष्टी त्या पूर्तता करतात आणि किती गोष्टी त्या सोडून देतात. आपला आता ही फक्त येणारी वेळच सांगू शकते. धन्यवाद. आपण पाहत होतात आपलं नांदेड युट्यूब चॅनल. आपण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या.